काय होलं, सगळं घरातलं वाहून गेलं, बांगड्यांचं सगळं गेलं वाहून. दुकान होतं इथं जरा ते बेकरी इथं म्हणजे पाव ठेवत होतं, तेच पण गेलं सगळं वाहून, काहीच राहिलं नाही ते.
बाकी सगळं प्रापंचिक साहित्य बिहित्य सगळं नुकसान झालं. तीन चार दिवस आम्ही पाण्यातच होतो इथं.
दोन दिवस आम्ही घरीच अडकून पडलेलो राहिलेलो.
कोल्हापुरात एकीकडे पंचगंगा नदीने धोका पातळी ओलांडली आहे, तर राधानगरी धरणाचे स्वयंचलित दरवाजेही उघडलेत. त्यामुळे नदीच्या पाणी पातळीत वाढ होत असल्यानं नदीकाठच्या गावांमध्ये पुराचं पाणी शिरू लागलंय. त्यामुळे याआधी कोल्हापुरात दोन हजार एकोणीस आणि एकवीसला आलेल्या महापुराच्या आठवणी कोल्हापूरकरांच्या ताज्या झाल्या आहेत.
सध्या कोल्हापूरमध्ये पंचगंगा नदी आहे जी धोका पातळी ओलांडून वाहते आहे, तर दुसरीकडे राधानगरी धरणाचे चार स्वयंचलित दरवाजे आहेत जे उघडलेले गेले आहेत. त्यामुळेच कोल्हापूरमध्ये पुन्हा एकदा महापुराची धास्ती निर्माण झाली. असाच महापूर दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीस ला आला होता, ज्याचा सगळ्यात मोठा फटका कोल्हापूरच्या आंबेवाडी आणि चिखली गावांना बसलेला. याच आंबेवाडी आणि चिखली गावातील ग्रामस्थांच्या पुन्हा एकदा या महापुराच्या ग- पुन्हा एकदा या महापुराच्या आठवणी ताज्या झालेल्या आहेत. नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे, त्यांच्या त्या कटू आठवणी काय आहेत आणि आता त्यांना महापुराची पुन्हा भीती वाटतेय का, जाणून घेऊयात लोकमतच्या या स्पेशल रिपोर्टमधून.
ज्या महापुरामुळं घर संसार अनेकांचं उद्ध्वस्त झालं, कोणाची दुभती जनावरं दगावली तर कोणाचं घरच महापुरानं उद्ध्वस्त केलं. आज पुन्हा पंचगंगा नदीनं धोका पातळी ओलांडली आणि त्याचवेळी राधानगरी धरणाचे स्वयंचलित दरवाजेही उघडलेत. त्यामुळे नदीच्या पाणी पातळीतही वाढ होत असल्याने नदीकाठच्या गावांना आता पुराच्या पाण्याने वेढा घातलाय. त्यामुळे ज्यांनी याआधी महापूर अनुभवला त्यांच्या मनात भीती निर्माण होतीये.
पाणी आले पाठीमागं, पा पुरा पुराला म्हणजे सगळं हालच होतं की आमचं सगळं. कुठं ठेवायचं, कुठं काय करायचं, कुठं जायचं, असंच चाललंयच की. आणि वर्षाला आहेच की पाणी.
कुठे जाऊन राहताय पूर आला की तुम्ही?
पूर आला की कुठं आम्ही जातोय बघा, तालमीत गेलतो आम्ही त्या बुधवार पेठेत.
हा. हा. आणि दोन हजार एकोणीस एकवीसच्या काय आठवणी आहेत? तेव्हा पण महापूर आलेला, काय झालेलं नेमकं?
काय झालेलं, लय हाल झालेलं त्यावेळेला, काय बोलायचं काम नाही.
हो.
सगळी परिस्थिती बेकार. नावतनं गेलो इथनं तालमीत, तिथं बुधवार पेठेत राहिलो आठ दिवस आम्ही.
हो.
पाण्याची रडच आहे हो.
हो. काय झालं तेव्हा नेमकं?
काय होलं, सगळं घरातलं वाहून गेलं.
हा. कसं सावरलात मग तेव्हा त्यातनं?
त्यातनं आता काय आम्ही सगळं टाकून गेलो नाही बुधवार पेठेत तालमीत.
हा. हा. आता पुन्हा भीती वाटते?
आता पुन्हा भीती वाटते. आता आलंय बघा पाठीमाग पाणी.
हा. मग आता सगळं साहित्य वगैरे बांधाबांध
होय, चाललंय बांधाबांधीच करायचं आता. थोडं ठेवलंय, थोडं करायचं अजून.
अचानक पाणी वाढलेलं होतं, त्यावेळेला घरातलं कुठलं प्रापंचिक साहित्य बी आमचं राहिलं नाही. म्हणून आता आम्ही सावधगिरीनं अगदी परपंचाचं साहित्य आहे ते आम्ही ठेवलेलं आहे व्यवस्थित. आणि तसं काय आता तीन दिवस झाले ही चिन्ह अशी की संत गतीनं पाणीच वाढ आहे.
हा.
काय भीती वाटते, पुन्हा महापूर येईल काय?
पुन्हा एकोणीसशे एकवीस जसं होईल असं वाटायला लागले, असं होऊ नये.
हो. काय तेव्हा काय नुकसान झालेलं, काय भीती वाटते? कुठे राहिलेला, काय परिस्थिती होती तुमची तेव्हा?
तेव्हा म्हणजे आम्ही त्यावेळेला बोटीतनं की आम्हाला शासनानं स्थलांतर केलं. नंतर दोन दिवस आम्ही घरीच अडकून पडलेलो राहिलेलो. त्याच्यानंतर आमचं साहित्यांचं भरपूर अगदी नुकसान झालेलं होतं त्यावेळेला.
दोन हजार एकोणीसला आणि एकवीसला अचानक पाणी आलं आणि घराचं बाकी सगळं प्रापंचिक साहित्य बिहित्य सगळं नुकसान झालं. तीन चार दिवस आम्ही पाण्यातच होतो इथं. नंतर मग
काय कसे काढले ते तीन चार दिवस पाण्यात?
उपाशीच की, काय खायला नाही, काय नाही, काय करणार. नंतर मग त्या आर्मीच्या बोट बिटी आल्यानंतर आम्ही मग आमच्या ब- नातेवाईकांच्याकडे जा गेलो.
आज पुन्हा भीती वाटते महापूर येईल म्हणून.
होय, वाटते. आता काय करणार आता.
प्रशासनानं आवाहन केलंय स्थलांतरित होण्यासाठी.
हम्म, आता पाण्याचा अंदाज बघून आम्ही आता बाहेर पडणार हो.
मग कुठे जाऊन राहताय?
नातेवाईक.
दरवर्षी नातेवाईकांकडे जाताय?
होय, नातेवाईकांच्याकडे जायचं, दुसरा पर्यायच नाही, मग काय करणार.
एकीकडे पुन्हा महापुराची मनात धास्ती तर दुसरीकडे जुन्या महापुराच्या आठवणी ताज्या होऊन ग्रामस्थांच्या डोळ्यांच्या कडा ओलावतायत. पंचगंगा नदीची वाढती पाणी पातळी पाहता जिल्हा प्रशासनानं सर्वांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. तर आंबेवाडी आणि चिखली गावांना स्थलांतरित होण्यास सांगितलंय. एकीकडे कोसळणारा पाऊस आणि दुसरीकडे महापुराची भीती मनात घेऊन ग्रामस्थ हळूहळू आपलं घर सोडून जाऊ लागले. Lokmat डॉट कॉमसाठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.